हाय गाईज, नमस्कार. आज आपण शिकणार आहोत उलनची वस्त्रमाळ. तर चला करूया सुरुवात. हे बघा, थोडीशी उलन मी आधीच उकलून घेते. ह्या बोटाला असं गुंडाळते, हे अंगठ्याच्या मधल्या बोटाला धरते आणि ही सुई माझी हे आडा घालते. बघा, आडा घातला आणि हे एक आडा काढला मधून, दोन, दुसरा बी काढला आणि बघा तिसरा थोडासा लूज घ्यायचा, काय थोडासा जास्त पण नाही. आणि बघा असं बोट वर धरायचं, ही एक तुम्हाला जेवढी मोठी वस्त्रमाळ पाहिजे तेवढ्या तशाप्रमाणे घ्यायचं. मी थोडंसं मोठं करते जेणेकरून छान वाटेल. बघा, हे दुसरा सुईवर वेढा घातला. माझ्या इकडची उलन संपली त्यामुळे लूज पडलं इकडं. हे बघू शकता, परत मी ओढून पकडला, याच्यामध्ये घालायचं आड्यामध्ये दोन, ओढूनच पकडायचा, 3, 4, 5. हे बघा, आणि काय करायचं लास्टला, हे बघा हे चैन, हे जे आड आहे ना याच्यामधनं असं बाहेर काढायचं आणि परत चेन घ्यायची इथं. हे बघा, एक चैन, दोन चैन, मी 3 घेते, तिसरीत परत आपण करणार आहोत. हे बघा, वर वडलं मी अशा प्रकारे. हे बघा, ओढून धरायचं, 2, 3, 4, 5. आणि हे बघा परत अजून मधून काढायचं, असं ओढून घ्यायचं असं बाजूला. हे बघा, चेन घ्यायची, 2, 3. हे बघा, सुईवर वेढा याच्यामधून असं काढायचं.
मी तुम्हाला वस्त्रमाळ करणार आहे, मी तुम्हाला दाखवते कशी करायची काय नाही. माझी पूर्ण झालं की मी तुम्हाला व्हिडिओ नक्की पाठवेल. हे बघा, याच्यातनं आडा आणखी बाहेर एक काढायचा आहे. 2 3, फार मोठं नाही घ्यायचं. हे बघा, सुईवर वेढा काढला बाहेर, सुईवर वेढा घेतला, चेनमधून बाहेर काढायचं. याच्यामधनं काढायचं बाहेर. हे बघा किती छान आले. तुम्ही पण अशा प्रकारे करू शकताय वस्त्रमाळ, गौरी गणपतीसाठी लागणारी वस्त्रमाळ. चला बाय.